दुःख होतं. मग प्रपंचातल्या या दुःखाला मुक्त करण्याची ताकद कोणात? पवनसुतात, मारुतीरायात. त्याने या दुःखातून मला बाजूला केलं. मग त्याला आपल्या दरबारात जागा नसावी? मालक एक सांगू, हनुमंताचं नाव आठवलं की मला माझं कुंकू आठवतो. मारुतीरायाचं नाव स्मरणात आलं की मला माझं कुंकू दिसतंय हो. मालक, आम्ही राजा दशरथाच्या चारी सुना सौभाग्यानं जर मिरवत असोल तर याची एकमेव कृपा आहे तो हनुमंत आहे. नाहीतर राजा दशरथाच्या सातशे तीन पत्न्या, सातशे तीन पत्न्या होत्या राजा दशरथाला, सातशे तीन आणि चौघी सुना आम्ही सगळ्या पांढऱ्या साडीत असतो मालक. भगवंताचे डोळे सुद्धा रात्री पाण्यानं डबडबले आणि ते काही हरकत नाही. उद्या हनुमंताची तयारी करू. काढ्याला राज्याभिषेकाचा मुहूर्त पुन्हा लांबवला. पंचांग पाहणारा घरचाच होता, तिथं कुठं इकडे तिकडे गायऱ्या गुंग्याला दाखवायचं होतं. पंचांग पाहायला महर्षी वशिष्ठ होते. लोकत्रयम यत निशापती भास्करो तेजो कांती सकिरणे सगात्रेशो वरुणभवस्थितायाम वैशांद्रत्वम नामेशो. ज्याच्या नावानं हवन त्याच्या नावानं अग्नी पाहिजे त्या दिवशी पृथ्वीवर. सगळं पाहायला करताना अभ्यास असणारा महर्षी कुलगुरू वशिष्ठ होते. काढला मुहूर्त कशा करता? हनुमंताला सिंहासन करायचे. सगळ्या तज्ञ लोकांच्या साह्याने मारुती रायाला सिंहासन केलं, म्हणजे तलकप केला, समोर एक मस्त मंचक पलंग केला, त्याला वगैरे वगैरे पाय कशाचे लावले, मी दुसऱ्या कीर्तनात सांगितलं आपल्याला पुढे सरकायचे. त्याला तपकडी कशाची होती, त्याच्यावर गादी राजहंसाच्या पंखाची होती. राजहंसाच्या पंखाचीच का ठेवली, मोराची का ठेवली नाही? मोराचे पंख द्वापार युगातल्या मालकांनी पवित्र केले, पण मोर नपुसक मानलाय. मोर फक्त दोनच गोष्टीनं पवित्र, बाकी गोष्टी मोराला मान्यता दिलेली नाही. राजहंसाची पंख काम संपल्याच्या नंतर पडते आणि मोराची पंख काम चालू असताना पडते. त्याच्या अंतःकरणात काम असा दाटून आला ना, त्यावेळेला मोराची पंख कामासक्तीशी भयपिच्छानम भयजायते. जाबाली नावाच्या ऋषींचं वाक्य, याच्याकरता मोराचं पंख अंतरणासाठी नाही. मालकाने घेतलं त्याचं वेगळं कारण आहे, त्याचा पुरावा बघा, तुम्हाला भविष्योत्तर पुराणात सापडेल, तो पुरावा बघत जा. मोठाली मोबाईल तुम्हाला भितडासारखी, दोन दोन वाजूस तर भंगाऱ्याला चॅटिंग करण्यापेक्षा कधी कधी चांगलं बघत जा, देव तुमचं चांगलं करीन. वाईट बघत राहा, देव तुमचं वाटोळ करायला उभाच. आपण जसं करू तसं तो वरचा देत असतो, त्याचा नियम आहे.
राजहंसाच्या पंखाची गादी केली. राज्याभिषेकाचा मुहूर्त ठरला. मारुतीरायाला आमंत्रित केलं. मारुतीराय तिथं स्थानापन्न झाले. नगरीमध्ये आल्याबरोबर स्वागत केलं. जगाची मालकीन सुवर्णाच्या निरंजनीमध्ये आक्षण काढती. स्नेह सुवर्णती स्नेह हेम पात्रेषु जायते सूत्रेषु वन्या जायते. सूत्र म्हणजे वात, वन्नी म्हणजे अग्नी, आणि पात्र सोन्याचं, हेम पात्र म्हणजे सोन्याची निरंजनी. आणि आई साहेबांनी आक्षण काढलं. काय अंजनीची पुत्र असतील हो. मारुतीरायाचं अंतःकरण रडत होतं. अंजनी माते, तुझ्यासारख्या पवित्र माईच्या पोटी जन्माला आलो, मला जगाची माय ओवाळते, मला विश्वाची माय ओवाळते. काय नाविन्य असेल कल्पना करा. विठाला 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 ओवाळते जगाची माय. लक्ष्मणजीनं प्रभू रामचंद्राने एक एक दंड धरला आबा, आणि मारुतीरायाला मोठ्या आनंदानं त्या व्यासपीठापर्यंत, व्यासपीठ चुकून बोललो, त्या आसनापर्यंत नेलं. मारुतीराय तिथे गेल्याच्या नंतर मागं सरकले. विचारलं प्रभू रामचंद्राने लक्ष्मणजीनं, अरे हनुमंत तुला बसण्यासाठी केले. ऐका म्हणे प्रभू, ज्यानं वासनेला विस्तू लावलाय त्याला भोग काय करायचा? ज्यानं वासनेला पेटून दिलंय त्याला गादी काय करायची? त्याला पलंग काय करायचा? हे भोगाचे लक्षण आहेत. हे काय करायचं देवा? मी वासनेला विस्तू लावलाय, मला नकोय.
खेळिया माझी हनुम्या.
हनुम्या मारुतीरायनं सांगितलं, देवा ज्यानं वासनेला विस्तू लावलाय पंढरीनाथ बाबा, त्याला भोग काय करायचा? मालक डिवचू लागले. मालक म्हणले, आबा हनुमंता मी जगाचा मालक आहे आणि कोणी कशावर बसायचंय तू मला शिकतोय. पण जे कामात ओरिजिनल असते का ते कोण्याच ओरिजिनल माणसाचं मानित नसते, त्याच काम ओरिजिनल असते. एका बाईला दोन पोरं, एक कवा नाशिकला फेरफटका आणून यायचं, एक कायमस्वरूपी कांद्यात. ते नाशिकून येत होतं का गुटके खाऊ खाऊ सुंबळे. जेवताना त्याची मायन बाप इतके बोलायचे, ते म्हणला किती बोला काम तर करीत नाही, ऐकून घेते. आणि कांद्यात रात्रंदिवस शेतात मकेत काम करणाऱ्याला एके दिवशी म्हातारीन म्हातार बोललं, ते म्हणला रामकृष्ण हरी, मी पप्याची माय घेतो म्हणजे त्याची बायको, आणि मी नाशिकला कोणाची इथं वाचमनकी करतो माय, मी येतो. म्हातारी म्हणली बाब्या मी माय असून तुझ्या पाया पडते, चट मकान कांदे मातीत जातील, तू इथंच राह, पुन्हा नाही तुला बोलायची. खरी सेवा भय काय त्याच्या. ते मारुतीराय होते. मारुतीरायाने सांगितलं, प्रभू वामन अवतार तुमचा कितवा सांगता येईल का एखाद्याला? किती भागवत करा, भागवत ऐकले तुम्ही, वाट पण लावले काही काही. हा बर बर बर, खरंच आहे पाचवा. सॉक्स घातलेत म्हाताऱ्यानं. विडाला विडाला बरोबर असो, जाऊ दे आता. पुरावा एक विचारला मारुतीरायनं, भगवान तुम्ही वामन अवतारात कसे होते? बटू होते. कोणता अवस्था होती? ब्रह्मचारी. मग ब्रह्मचारी वामन अवतारात असताना तुम्हाला बसायला काय होतं? बुद्धिमतान वरिष्ठम. मारुतीराय बुद्धीचं टोक होते. वामन अवतारामध्ये तुम्ही ब्रह्मचारी वेशात होते, तुम्हाला बसायला काय होतं माहित नाही का हनुमंता तुला? दर्भाची चटई माझ्या बगलात होती ना. दर्भ नावाचं गवत असतं पिंड तर्पण करण्यासाठी, आणि दर्भ नावाच्या गवताची माझ्या बगलामध्ये चटई होती. मग ऐका प्रभू, तुम्ही तात्पुरते संन्यासी झाले. खरे माणसं किती दाड असतात बघा. ऐका प्रभू, तुम्ही काही वेळापुरते, कारण दोन अवतार जर सोडून दिले बाकीचे किती किती अवतार आहेत, अंश अंशात्मक आहे. पूर्ण अवतार रामकृष्ण, बाकी मग काही वेळापुरते तुम्ही ब्रह्मचारी झाले, काही वेळापुरते तुम्ही संन्यासी झाले, तर तुम्ही दर्भाची चटई बसायला घेतली, म्हणजे नियम पाळले. मी तर नैष्टिक ब्रह्मचर्याची कासोटी आवळून बाहेर आलेला आहे. मी कस काय पलंगावर बसल? मान खाली घालावं लागली पंढरपुरातल्या मालकाला. मान मान मान. तुम्हाला एक सांगू, संन्याशानं संसारिकाला मान खाली घालावं लागली. आणि या भा maharashtra मध्ये पाच संसारिक आहेत, त्यानं चार संन्याशाला मान खाली घालावं लागली. ते संसारिक म्हणले तुम्ही लग्न नाही केलं म्हणजे फारच मोठे, आणि आम्ही लग्न केलं म्हणजे गढूळ आहेत का?
विधीने सेवन विषय त्यागा, है ना बरोबर? या गोष्टी जर आपण अधिकार तत्वात आणल्या तर आपणही त्या बरोबरीच्या असू. हो. इथं मात्र संन्याशानं संसारिकाला झडपिले. तो संसारिक म्हणजे जगाचा मालक आहे. नाईलाजाने सीतेला सांगितलं, सीते हे बसत नाही पलंगावर. सीतेनं सांगितलं, हनुमंता तू या दरबारात बसल्याशिवाय मला आनंद नाही. आई साहेब बसतो ना, पण मला जिथं आवडन तिथं बसू द्या ना. बस मग आधी तुम्ही बसा तुमच्या तुमच्या जागेवर. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न पंचायतन नावाचे चरित्र आहे. हे प्रभूचं पंचायतन म्हणायचं. आणि मग हे सगळे सिंहासनावर बसल्याच्या नंतर दर्भाची चटई खाली टाकली, डावा गुडघा खाली टेकला, उजवा गुडघा वर, हे त्याच्यावर हात जोडले आणि विटेवरच्या मालकाकडे प्रणाम करीत मारुतीराय पायापाशी बसले. वाक्य नीट ऐका. मारुतीरायाची मूर्ती प्रभू रामचंद्राच्या मंदिरात जर ठेवली असेल तर गुडघा डावा टेकलेला पाहिजे. उजव्या गुडघ्यावर मारुतीरायानं अशी किंवा छातीला हात जोडलेले पाहिजे. एक जण म्हणला आमची इथं उजवा गुडघा टेकलेला होता. मी म्हणलं मग मूर्ती करणार पेणार असन, त्याचं मेमरी कार्ड उडालेलं असन, म्हणून त्यानं तशी मूर्ती जळली ती. काय त्याच्या काय बापाची जहागिरी असती. हा, शास्त्र म्हणेल ते सांडावे, ते राज्य ही तृण मानावे. तुम्हाला एक सांगू का, वक्त्यानं कीर्तनात बोलत असताना ज्याचा पुरावा आहे का तेच बोललं पाहिजे. आधारा शास्त्र पुराण वेद ऋषी मुनी योगी प्रणीत हा संप्रदाय त्यांनी सांगावं आणि आम्ही बोलावं. आमच्या मनचं बोलणं गोहत्या समम पापहा बक्षंती रुधिरो भवहा. एक तर गाय मारल्याचं पाप लागतंय, अन्यथा गाईचं मांस खाल्ले इतकं पाप लागतंय. वक्त्यानं चुकीचं कीर्तनात बोलणे. डावा गुडघा टेकून मारुतीराय समोर बसले. इथपर्यंत पंढरीतल्या मालकांना नामदेवराय कथा सांगत होते.